नमस्कार, जयशंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? तर आज माझ्या मुलीचा आहे बड्डे, तर हॅपी बड्डे.
Thank you.
का ग, असं का?
कोण सुद्धा येणार नाही माझ्या बड्डेला.
कोण सुद्धा येणार नाही माझी?
कोणच नाही.
बघा कशी बोलायला लागली. अगं बाई, काय झालं माहिती का? काय येणार नाही ती, कारण बरं मला काय विचारायचं आहे, मामा मामा काय बोलला तुला? मामा काय म्हणला तुला?
<coughs> नाही येणार म्हणला.
येणार नाही म्हणला. बरं मी सांगते मामा न यायचं कारण काय झालं माहिती का? सध्या आम्ही मध्ये छत्रपती संभाजीनगरला गेलतो, त्यामुळं तिकडं एकतर खूप सारा पैसा खर्च झाला आहे. त्याच्यानंतर ना इकडं यायचं म्हटलं तर लेकरं आजारी आहेत, परत घरी थांबावं लागते सगळं म्हणजे. आणि इथं पण कसं झालं आहे, आमचा पण जरासं थोडासा प्रॉब्लेम आहे की हे पण सकाळी लवकर कामाला जातात आणि मोठी साईट चालू आहे, त्याच्यामुळं ह्यांना सकाळी 8 वाजता, रोज 10 वाजता जाणारे आज 8:30 वाजताच गेले. तिला हॅपी बड्डे केला आणि गेले लगेचच. आणि हिनं पण सकाळी शाळेत गेली ती आणि आत्ता आले जस्ट. मग तिनं सगळ्यांना फोन वगैरे केली, बोलली, मावशीला पण केला, तिच्या मामाला पण केला. आणि मावशी काय यायला तयार आहे, पण कसं झालं आहे जरा <laughs> आम्हीच जरा छोटासा बड्डे करायला लागलो आहे, कारण हे सकाळी 7 वाजता कधी 8 वाजता जातात, संध्याकाळी 10 वाजता येतात, उशीर होते. आज बघू आता किती वाजता येतात काय नक्की, म्हणजे कन्फर्म नाही. मला म्हणजे टेन्शन आलं की हिचा बड्डे <laughs> कसं करायचा आहे का नाही. पप्पा घरी नाही ते म्हणल्यावर बड्डे कसा करायचा? तुझं काय म्हणणं आहे, करायचा नाही करायचा?
करायचं करायचा.
करायचा, ठीक आहे, जाऊ द्या. साधा सिंपल आपला बड्डे करूया हिचा. आणि माझा तर नाही बाबा करणार मी. <laughs> लेकीचा नाही म्हणल्यावर आईचा कसा होईल बरं? माझा पण साधा सिंपल करणार आहे. हिचा झाला की लगेचच माझा, हिचा 7 तारखेला, माझा 12 तारखेला, भैयाचा 21 तारखेला. तर बघा कसं आहे, 7 12 21 <laughs> कसं आहे कॉम्बिनेशन, 7 12 21. आणि आता काल योगिताने फोन केला होता की ताई तुम्ही येता का इकडं, आपण बड्डे करू. पण कसं झालं आता रक्षाबंधन 19 तारखेला आले, त्याच्यानंतर त्याचा बड्डे 21 तारखेला आहे. आणि मुलांची शाळा पण आहे, शाळा बुडून जमत नाही. गेलं तर 2 दिवस तरी म्हणजे येता येत नाही, लगेच कसं यायचं असा विषय येतो. कारण जायचं तिथं राहायचं परत यायचं, 2 दिवस कसे पण जातात. मग तिला काय म्हटलं, जाऊ दे ह्या वर्षी नको, पुढच्या वर्षी बघूया म्हटलं. आणि लगेच आता 8 दिवसांना लगेच जायचं आहे मोहोळला, परत 2-3 दिवस सुट्टी पडते. मग त्यापेक्षा आमच्या आम्ही घरी करतो म्हटलं.
रक्षाबंधनला बघूया, हाय का नाही? सगळ्यांचं भैयाच्या बड्डेत सगळ्यांचे सेलिब्रेशन करून घेऊया घुसमळून एकच भायच्यात भेळ मिसळ, हाय का नाही? तर मॅडम नाराज काय होऊ नका. तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे सांगा.
काय पण द्या.
काय पण द्या. कांदा, बटाटे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर काय चालती का?
तसलं नको.
मग काय आता तू बोलली काय पण द्या, मग एक काम करूया, हे आपलं नका का?
अहो ती झाडाचं तोड नका.
मग चक्कू देऊ का चक्कू?
चुकू असते काय?
मग काय द्यायचं सांग? जोर तू आहे का?
तुमच्या मनात द्या.
हे असं आहे बघा पोरगी कशी आहे पोरगी काय माहिती अशी. <laughs> तर जाऊ द्या, आता आम्ही संध्याकाळी छानसा एकदम क्यूटसा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे छोटासा, घरच्या घरीच, कोणाला म्हणजे बोलवणार पण नाही. आणि जे येणार आहेत त्यांना पण सांगितले नको ह्यावेळेस नको, पुढच्या वेळेस बघूया, कारण कसं आहे दिवस सगळे दिवस सारखे नसतात, बरोबर आहे का नाही? बघूया आता कसं होतंय बर्थडे काय आहे. आपण आता का नाही चिऊ दिदीला जाऊया एक मस्त गिफ्ट आणायला, आहे का नाही? आम्ही छानसं गिफ्ट घेऊन येणार आहे आणि हिच्या चेहऱ्यावर हसू आणणार आहे. हस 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 <laughs> हसते ती ना, तिचं काही नसते, दिलं तरी घेते, नाही दिलं तरी पण नाही घेते, म्हणजे नाही दिलं दिलं तरी पण घेते.
मी हसतीच हसतीच आहे की.
हसली हसली. <laughs> माझं काम आहे फक्त हसवायचं. समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू आलं की आपण पण आनंदी आणि ते पण आनंदी, बरोबर आहे? तर चला जाऊया आपण आता आणखीन एकदा. <laughs> अगं बाई, मी काय थोडीच मारायला लागली होती हिला. अरे हॅपी बर्थडे करते ग, हॅपी बर्थडे करते ग.
Thank you, thank you.
<laughs> पोरगी घाबरली. <laughs> चला जाऊया आपण आता मस्त गिफ्ट गिफ्ट घेऊन येऊया, गिफ्ट गिफ्ट, आहे का नाही? चला मॅडम, चला, बाय बाय.
Bye bye.